सतपाल सोनटक्के चालू सालचा महाराष्ट्र केसरी गटातला सांगतोय कांस्य पदक विजेता आहे. कोथरूड अधिवेशनाचा 97 किलोचा सुवर्ण पदक विजेता आहे आणि अनिल लोणारे तोही महाराष्ट्र चॅम्पियन आहे. निळी चड्डी परिधान केला, कुस्ती चालू करा. आणि अनिल तात्या मेत्रे, अनिल तात्या गुंजाळ आणि विष्णुपंत खोसे. शाबास. सतपाल सोनटक्के कंदरला सराव करणारा राजे संभाजीराजे कुस्ती संकुलाला उमेश काका इंगळेंचा पट्टा. कुस्ती बघा, दोन पोरं काटा लढणारी, पडो अथवा पाडो. चला, कुस्ती करा. इकडं कब्जा घेतला अनिल लोणारीना. एक यशस्वी कुस्ती मैदान यशस्वीरित्या संपन्न होते. महाराष्ट्रभर काटा लढणारी दोन पोरं मैदानात लढतायत. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याच जाण आणि भान असावं लागतंय. ती जाण आणि भान असणारी मंडळी नारायणगाव मध्ये लाखो रुपयांची बक्षिसं उधळली जात आहेत. वाटत नाही का की आपल्या लेकराला कुणीतरी 10 रुपये खर्च करावा? बक्षीस आहे हे. घरातही पाणी असतं, देवापुढेही पाणी असतं. घरातल्याला पाणीच म्हणतात, देवापुढच्याला तीर्थ म्हणतात. घरातही जेवण म्हणतात, देवापुढेही जेवण म्हणतात. घरातल्याला जेवणच म्हणतात, देवापुढच्याला प्रसाद म्हणतात. जागेचा फरक असतोय तो. खिशात दाबून ठेवलंय ती पैसे दिलं जातंय ते बक्षीस आहे. अशी लाखो रुपयांची बक्षीस देणार नारायणगाव. कुस्ती करा अनिल, समटून बसलाय तो सतपाल सोनटक्के, सोलापूर जिल्ह्यातला पहलवान. करमाळ्याजवळ कंदरला तालमीला सराव करतो. वस्ताद उमेश काका इंगळेंचा पट्टा आणि वरून कब्जा घेतलेला निळा लांगेचा अनिल लोणारी. पारनेरला सराव करतो शिवछत्रपती कुस्ती संकुलला वस्ताद युवराज पठारेंचा पट्टा.
पुढच्या 51,000च्या कुस्तीचं टोकन पाठवून द्या. शबास. आणि 71चं टोकन पाठवून द्या. घोट्यात पट काढला सतपाल. टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या टाळ्या टाळ्या. टोकन तयार ठेवा 51च्या कुस्तीचं. चला कुस्ती करा. माती टाका, माती टाका. कुस्ती सोडवली जाणार नाही. समटून बसलाय तो अनिल लोणारी. एक चांगली कुस्ती चालू आहे. वाटत नाही का की आपले घरामध्ये एखादा पैलवान असावं का आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयात हरिक वाटे देवा, परमेश्वरा सुद्धा हेवा वाटावा अशी पोरं जन्माला घाला. चार चौघात गेलं तर पोरग कुणाचं म्हणलं तर पैसे फिटायला पाहिजे. शबास सतपाल, शबास. पुढच्या कुस्तीची टोकन द्या, विनंती आहे. चला कुस्ती करा सतपाल आणि लोणारे, कुस्ती करा. आता हे समोर सगळे उभे राहिला, मी किती वेळ बोलायचं सांगा. पुढच्या कुस्तीचं टोकनच आलं नाही तर मी पुकारणार काय ते सांगा. हो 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 हो. दुखापत झाली तिकडा. वेगनार देवस्थान गणपती ट्रस्टचे बबनभाऊ मांडे, आपलं स्वागत आहे. चला बाकीचे खाली उतरा तिथले. अजित भाऊ, 51चं टोकन आलंय का? म्हणजे कुस्ती संपणारच आहे आता. आकडा मोकळा नको पडायला. दोनच कुस्त्या राहिलेल्या आहेत आपल्या फक्त.